तिला आपण त्यांचं स्वागत करणार आहोत. आपलं मत मांडण्यासाठी वैशालीताई निवडणुका लातूर येथील.
आहे की आपल्याला मतदान कोणाला करायचं आहे. आपण आपला जे काय आपल्याला खात लागतो बियाणं, तुमचा आशीर्वाद सुद्धा त्यांना पाहिजेच आहे. आता ह्या ह्या निवडणुकीत तर तुम्हाला आपल्याला काँग्रेसला निवडून आणायचंच आहे. सहा महिन्यानंतर पुन्हा विधानसभा येणार आहे, त्यावेळेस देखील आम्ही तुमच्याकडे परत येऊ आणि तुम्ही मात्र काँग्रेसच्या उमेदवाराला सोडायचं नाही. काँग्रेसचे जे कोणी उमेदवार असतील ते आपल्या घरातला उमेदवार आहे असं समजून, आपल्या घरातला मुलगा आहे असं समजून त्याला मतदान तुम्ही करावं. आणि मतदान नुसतं न करता आपल्या आजूबाजूच्या लोकांना पण सांगावं की तुम्ही काँग्रेसला मतदान करा, समजून सांगावं, जे की आम्ही आता तुम्हाला बोलून सांगतोय. तर तुम्ही तुमच्या उजव्या हाताचे पाच घर, डाव्या हाताचे पाच घर घेतलं तर तुम्ही सुद्धा प्रचार केला असं होऊ शकतं आणि त्याच्यामुळं मतदानाची संख्या ही दुप्पट होऊ शकते. आणि आपल्याला जास्तीत जास्त मतदान करून आपल्या जिल्ह्याचं, आपल्या लातूरचं, आपल्या नेत्यांचं नाव मोठं करायचंय. कारण लोकांनाही दिसलं पाहिजे, एकी दिसली पाहिजे. कारण कसं आहे, आता तुम्हाला तर माहित आहे हे मोदी सरकारनं काय केलं. आपलं सरकार काँग्रेसचं होतं, चांगलं चाललेलं होतं, पण त्यांना ते बघवलं नाही. जिथं तिथं ते काड्या करून सरकार पाडत असतात. कुणाला पैसे देऊन खरेदी करून पाडतात, कुणाला बोलवून पाडतात, कुणाला काय काय करून पाडतात. तू ते अगोदर बाळासाहेब उद्धव ठाकरेंचं सरकार फोडलं, त्यातले तीस चाळीस लोक त्यांच्याकडे गेले, त्यांना त्यांच्यात घेतलं, मंत्री केलं, सगळं झालं. थोड्या दिवसांनी त्यांना वाटलं की ह्यांनी हे गेम केला होता पुढच्या ह्या इलेक्शनसाठी, पुन्हा खासदारकीच्यासाठी त्यांनी गेम केला की हे सगळे आल्यानंतर हे आलेले सगळे जे उभा राहतील ते सगळे निवडून येतील, मग आमची खासदाराची संख्या जास्त होईल. पण ते तसं झालं नाही. पुन्हा पुन्हा त्यांना कळायला लागलं की हे काहीतरी बिघडलेलं काम आहे, कारण लोकाला हे पटलेलं नाही. घर फोडणं कुणाला पटतं का? पटतं का कुणाला? पटणार नाही. पण त्यांनी पुन्हा थोडा विचार केला आणि पुन्हा पवार साहेबांचं घर फोडलं. आता पवार साहेबांचा पुतण्याच ना हो तो घर.